मी तर संघटनेतला होतो, मी संघटनेचा फाउंडर आहे शिवसेनेचा जिल्ह्यातला, त्यामुळं मला कोणाला द्यायची गरज काही नव्हती किंवा कोणाला मला मागवू शकत नव्हतं, कारण की या जिल्ह्यामध्ये शिवसेना आणणारेच आम्ही त्या काळातले तरुण पोरं होतो. उद्धव साहेबांच्या काळामध्ये ज्यांना राज्यसभा मिळाल्या, काही विशिष्ट लोकांना संघटनेच्या बाहेरच्या लोकांना विधान परिषदा मिळाल्या, त्या लोकांना जाऊन विचारलं तर ते याचं उत्तर तुम्हाला देऊ शकतात. हे बघा, मला काही पदं भेटलेले नाही, मी निवडणुका लढून मी जिंकून आलेला आहे. मला वाटते हा प्रश्न तुम्ही मला विचारल्यापेक्षा उद्धव साहेबांच्या काळामध्ये ज्यांना राज्यसभा मिळाल्या, काही विशिष्ट लोकांना संघटनेच्या बाहेरच्या लोकांना विधान परिषदा मिळाल्या, त्या लोकांना जाऊन विचारलं तर ते याचं उत्तर तुम्हाला देऊ शकतात. मी तर संघटनेतला होतो, मी संघटनेचा फाउंडर आहे शिवसेनेचा जिल्ह्यातला, त्यामुळं मला कोणाला द्यायची गरज काही नव्हती किंवा कोणाला मला मागवू शकत नव्हतं, कारण की या जिल्ह्यामध्ये शिवसेना आणणारेच आम्ही त्या काळातले तरुण पोरं होतो.
पण तुम्ही पक्षात असताना असा काही प्रकार तुमच्या कानावर आला होता की तुम्हाला माहित नव्हतं कसं करावं?
आता अशा चर्चा त्या ठिकाणी येतात, सगळ्या पक्षामध्ये बी येतात. आता तुम्ही बी ऐकत असाल पत्रकार म्हणून, पैसे देऊन तिकीट भेटलं, पैसे देऊन उमेदवारी मिळाली, पैसे देऊन पद मिळालं, हे तुमच्या कानावर येत नाही. माझ्याही कानावर तसंच येते जितकं तुमच्या कानावर येते.
ते पण संजय राऊत
पण एखाद्या वेळेस शंका कशी वाढते की ज्या माणसाचं एखाद्या पक्षामध्ये कवडीचंही योगदान नाही, संघर्ष नाही, कुठल्या आमच्या शिवसेनेचं म्हटलं तर कुठल्या शाखा स्थापन केल्या नाही, शिवसेनेचे कार्यक्रम घेतले नाही, शिवसेनेसाठी एखादी पोलीस केस अंगावर घेतली नाही आणि त्याला डायरेक्ट राज्यसभा किंवा विधानसभा जर भेटत असेल तर ही शंका येणं साहजिक आहे.
पण नीलम गोऱ्हेंनी जे वक्तव्य केले त्याचं तुम्ही समर्थन करता का किंवा त्या वक्तव्याकडे तुम्ही कसं पाहता?
आता कोण काय करावं हा ज्याचा त्याचा वक्तव्याचा प्रश्न असतो. मी माझ्या उत्तरात दिलं, तुम्ही जर ऐकलं असेल, मी स्पष्ट याचं उत्तर दिलेलं आहे की काही बाबतीमध्ये शंका येण्याला वाव आहे की ज्याचं संघटनेत काहीच योगदान नसताना त्याला जर मोठमोठी पदं मिळत असतील तर शंका लोकांना येऊ शकते.
ते पण संजय राऊतने असाही आरोप केलाय की लक्षवेधी आणि तारांकित प्रश्नासाठी काही रेट असतात, असे काही रेट असतात का तारांकित प्रश्न आणि लक्षवेधीसाठी?
हे बघा, हे महाराष्ट्राचा विषय आहे, महाराष्ट्रात असं काही नाही, पण मागच्या लोकसभेमध्ये काही खासदार लोकांनी प्रश्न विचारण्यासाठी पैसे घेतले होते, त्यांच्या खासदारक्या गेल्या होत्या.
तुपकरांचं म्हणजे आमदार गायकवाड यांनी तुपकरांचं पुनर्वसन करणारे शिवसैनिक तर माझे.
बाबा, हे आमचा शिवसेना पक्ष असा आहे की अना अनेक लोक ज्यांचं म्हणजे पुनर्वसन कोणाचं करतो आपण, निराश्रित लोकांचं, तर अशा अनेक लोकांचं पुनर्वसन करणारा आमचा पक्ष आहे. आणि बाकीच्याही पक्षाकडे जर तुम्ही पाहिलं तर या पक्षामध्ये तयार झालेले लोकच नेते म्हणून दुसऱ्या पक्षात गेलेले. आजही काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, किंवा कुठल्याही पदावर असला तर तो म्हणतो की मी मूळचा शिवसैनिक, म्हणजे बाळासाहेबांच्या विचाराचा मी आहे, शिवसेनेत मी काही दिवस काम केलेले आहे. नेतृत्व गुण तयार करण्याची ताकद ही शिवसेनेत होती, बाळासाहेबांच्या विचारात होती. असं कोणाला जर वाटत असेल की बुवा आता आपलं तिकडं काही खरं नाही, पुनर्वसन करून घेतलं पाहिजे, तर हे तर पक्ष आहे, इथं तर सगळ्यांसाठी दरवाजे खुले आहेत.
फक्त इथं आल्यानंतर पक्षाच्या शिस्तीत राहावं लागतं. शिवसेना पक्षाच्या जी बाळासाहेबांची शिकवण आहे ती मानावं लागते, बाळासाहेबांचे विचार अंगीकारावे लागतात, आनंद दिघेची शिकवण स्वीकारावं लागते. ज्याच्याकडून स्वीकारल्या जात असेल त्याला त्याचं आमच्याजवळ स्वागत आहे.
अद्यापपर्यंतही प्राप्त झाले. जवळपास दोन महिन्याचा कालावधी आहे. आपण आरोग्यमंत्री आहात. आपल्या जिल्ह्यातील जर हे हाल असतील तर देशभरात I C M आरचे रिपोर्ट किती दिवस लागू शकतो?
हाल म्हणजे काय,
अजून रिपोर्टच जर जिल्ह्यात आलेला नाही आहे आणि या संदर्भामध्ये कुठल्याही कशामुळे झालेला आहे?
त्याला हाल म्हणू का आपण? रिपोर्ट एक मिनिट मी बोलतो त्याच्यावर, त्याचे काही प्रोटोकॉल असतात. आणि I C M R ही काय आपल्या बावस्कर सारखी खाजगी कंपनी नाही आहे की मी काही संशोधन केलं आणि लोकांच्या ऐकाच लोकांच्या समोर मांडलं, ते हे वैयक्तिक यांचं संशोधन होतं, यांचे रिपोर्ट यांनी दुसऱ्या दिवशी दिले, हा त्यांचा अधिकार होता. I C M R ज्यावेळेस होतं हे ॲथेंटिक आहे, हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत चालणाऱ्यामधलं संशोधन केंद्र आहे आणि याचा रिपोर्ट गेल्यानंतर त्याच्यामध्ये जर काही झालं तर त्याला I C M R responsibility असते. आणि म्हणून I C M आरनं जो प्राथमिक रिपोर्ट जो दिलेला होता त्या रिपोर्टमध्ये त्यांनी हेच कारण दिलेलं होतं जे बावस्कर साहेबांनी दिलेलं आहे, हेच त्याच्यामध्ये कारण दिलेलं होतं की सेलिलियम वाढल्यामुळं या केस गळती झाली. आता त्याच्यानंतरचा दुसरा विषय येतो की सेलिलियम वाढलं कशामुळे, म्हणून त्यांनी काही सॅम्पल घेतले. पहिल्या ह्याच्यामध्ये त्यांनी काही थोडक्यात सॅम्पल घेतले, त्या सॅम्पल घेतलेल्यापैकी काही सॅम्पलमध्ये त्यांना सेलिलियम आढळलं. तशाच प्रकारच्या दुसरी एका वस्तू म्हणजे एक दोन चार चार सॅम्पल जमा केले तर चारपैकी दोन सॅम्पलमध्ये आढळलं, दोनमध्ये आढळलं नाही, एकामध्ये आढळलं ते कमी आढळलं, एकामध्ये थोडं त्याच्यापेक्षा जास्त. तर हे खाद्यपदार्थ जे आहेत आपले वेगवेगळे, याच्यातूनच हे सेलिलियम त्यांचं म्हणणं आहे की हे लोकांच्या शरीरामध्ये गेलं आणि सेलिलियम वाढल्यामुळं या लोकांची केस गळती त्या ठिकाणी झाली. आणि सेलिलियम हे असं आहे की हे शरीरामध्ये काही कायम राहत नाही, काही दिवस त्याच्यामध्ये शरीरात राहतं, नंतर घामाद्वारे आणि लघवीद्वारे हे शरीरातून निघून जातं. आणि या सेलिलियम वाढल्यामुळं फक्त केसावरच त्याचा परिणाम झालेला आहे, शरीरातल्या इतर कुठल्याही अवयवावर त्याचा परिणाम होत नाही, असा हा त्यांचा प्राथमिक आलेला अंदाज आहे. पण पुन्हा त्यांचा अतिशय डिटेलमध्ये सुद्धा त्याच्यावर संशोधन अजूनही चालू आहे. पुन्हा त्याचं सगळं आल्यानंतर आम्ही तुम्हाला नक्की त्याची माहिती देऊ.
मी पण गहूमध्ये सेलेनियम वाढल्यामुळे, गहू खाल्ल्यामुळे हा झालेला आहे असा अहवाल हिम्मतराव बावस्कर यांनी दिलेला आहे. गहू बंद करण्यात आले आहे का?
नाही, हे बघा, गव्हामुळंच झालं असं नाही. गव्हाचे सुद्धा I C M आरनं तीन सॅम्पल त्या ठिकाणी एकाच गावातल्या तीन स्वस्त धान्य दुकानदाराकडून घेतले आणि तिथं गेल्यानंतर त्याच्यावर जे त्यांनी रिसर्च केलं तर त्याच्या एका सॅम्पलमध्ये प्रमाण थोडं जास्त सेलिलियमचं दिसलं, दुसऱ्यामध्ये त्याच्यातही सेलिलियमचं प्रमाण दिसलं पण पहिल्यापेक्षा थोडंसं कमी दिसलं, आणि तिसऱ्या याच्यामध्ये अजिबात सेलिलियम नव्हतं. आणि तिन्हीही राशनच्याच गव्हाचं सॅम्पल त्यांनी नेलेलं होतं. म्हणजे हे जे काही गव्हामध्ये आलेलं आहे काही तर ठराविक गहू जो तिथून गेलेला आहे त्याच्या ठराविक आता तो कुठून तरी आला, कुठल्या तरी शेतातला असेल, कुठल्या तरी शेतकऱ्याचा असेल, आता तो नेमका डिटेक्ट करणं अवघड आहे. कारण की याचं जे लिफ्टिंग होते, लेवीमध्ये गहू घेतल्यानंतर त्याचा पाच सहा वेळा लिफ्ट होतो तो. म्हणजे एकदा व्यापाऱ्याने तिथं आपल्या केंद्रावर मोजून घेतला की तिथं थप्पी लागल्या जाते, तिथून ट्रकमध्ये येतो, ट्रकमधून शासकीय गोडाऊनमध्ये जातो, तिथून शासकीय गोडाऊनमधून ट्रेन भरल्या जातात, ट्रेनना आपल्या गोडाऊनमध्ये येतो, इथं खाली होतो, इथून पुन्हा स्वस्त धान्य दुकानदारांना ट्रकच्याद्वारे त्यांच्या दुकानापर्यंत पोहोचवलं जातं. म्हणजे त्याच्यामुळं आता ह्याच्यात अशी भेसळ झालेली आहे की कुठून आलं कसं आलं हे सांगणं कठीण आहे. आणि म्हणून त्यांना आम्ही हे सुद्धा सांगितलं की बा देशभरामध्ये असं तुम्ही रिसर्च करा की कुठल्या जमिनी, आता येते काय सगळ्या जमिनीचं परीक्षण करणं काही सोपं नाही, पण कृषी विभागाला सुद्धा सांगितलं की तुम्ही जे माती परीक्षण करता तर त्याच्यामध्ये हा एक आयटम त्याच्यामध्ये परीक्षणामध्ये आपण जसं हे करतो, खताचं प्रमाण कमी आहे जास्त हे तपासलं जातं, ते सेलेनियमसुद्धा जर तपासलं आलं तर काही भागामध्ये जिथं आपल्याला शंका आहे तिथं आपण तपासतो.